त्याच्यावर सगळ्या जातीचा सगळ्या जाती कमीत कमी माझा अंदाज सांगतो मी, आकडा मागं पुढं होईल, कमीत कमी 900 का 950 सह्या आहेत 2
कैमरा नीचे लेना.
तर पाटील साहेब, 10 सदस्यापैकी 5 जण समर्थनात होते आणि 5 जण विरोधात होते, असं
दिवसात झालेल्या सगळ्या जाती धर्माच्या. सगळं नाही दिलं.
पाटील, मला सांगा, तो प्रश्न विचारलेला आहे आता तुम्ही.
ग्रामपंचायत सेवकांचं म्हणणं आहे.
दादा, थोडं मागे सरका. दादा, मागे सरका ना.
समर्थनात आणि 5 विरोधात होते.
ए अमोल, तू नीचे लेना हात, कॅमेरा नीचे ले.
माझं म्हणणंच नाही म्हणलो, मला काही नाही.
राईट.
जरांगे पाटील बोलतायत त्या ठरावावर ग्रामपंचायतच्या.
एक तर क्लिअरच करतो तुम्हाला, क्लिअरच करतो. अंबड तहसीलला उदाहरणार्थ उपोषण सुरू आहे. कोणी नगर परिषदेची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादं.
बूम खाली घ्या ना हो, थोडेसे चेहरा दिसून द्या.
जालना कलेक्टर ऑफिसला एखादा आमरण उपोषण चालू किंवा आंदोलन किंवा मोर्चा, जिथं मोर्चा आणावा किंवा उपोषण आमरण करायचं, कोणी नगर परिषदची परवानगी घेतली मला दाखवा बरं एखादी.
दत्ता सर, माईक खाली करा.
तसं मला इथं माझ्या जातीसाठी उपोषण करायचंय, असं कुठं झालंय का की ग्रामपंचायतची परवानगी घेतली? काय संबंध आहे? काहीच नाही. पण ते गावकऱ्याचं मोठं पण म्हणावं लागेल की ग्रामपंचायतने बी पाठिंबा दिला, ठराव घेतला, त्याचं पण म्हणावं लागेल. आणि सगळ्या जाती धर्माचे लोक इथे येत होते, सह्या घेतल्यात म्हणता आम्ही तर ठरावाचा वेगळा विषय. मी तर म्हणलो बैठक घेऊ नका, ठराव घेऊ नका. पण आता काय माहिती आली की तुम्हाला
पण कुठेतरी राजकारण व्हायला लागलं. काय कारण कोण
चालू असतं, चालू असतं, थोडं थोडं राजकारण चालू आहे, जमाजमी चालू असतं. मी त्याच्यात लय ध्यान नाही दिलं आणि देणार नाही. मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. एक विचाराचा भाग येतो, त्याच्यामुळे ते काय लय मनावर घ्यायचं नाही. आपण मोठं मन ठेवायचं आणि सोडून द्यायचं, तसं माझं मत होतं.
पण आता गावालाच पाठिंबा दिल्यामुळे तुम्हाला काय अडचण येणार?
दादा, दादा.
बघ, गावाचा पाठिंबा पहिल्यापासून आहे हो. म्हणजे काय शब्दाचा खेळ करणं हे अवघड आहे. शब्दाचा खेळ आहे. खरंच गाव मागं आहे म्हणतो, संयम लक्षात आला आमच्या. आम्ही सहाय्य घेतलेलं त्या आपण कशामुळे उपोषण करतो. कालपासून आमच्या गावकऱ्यांनी घेतले, म्या नाही, गावकऱ्यांनी घेतलं, सगळ्या जाती धर्माच्या त्याच्यावर सहाय्य आहे. त्याच्यावरच आम्हाला अकाउंट आलं की सगळं गाव आपल्या बाजूने. त्याच्यावरच ठरावाचा विषयाला ते झालं कायदेशीर. पण मी का नाकारतो तर त्याचं कारण असं आहे, कुठं उपोषण करताना कोणत्या नगर परिषदेची परवानगी घेते तहसीलला बसताना, हे पटतंय की नाही तुम्हाला पत्रकार बांधव म्हणून? नाही घेतलं तर ग्रामपंचायत घेतलं
तुमच्या विरोधात काही लोकांनी निवेदन दिलं होतं, त्यातली काही लोक तुम्हाला येऊन भेटले आणि त्यांनी तुम्हाला पाठिंबा
अरे यार, हा.
नाही बाबा म्हणे ते जाऊ द्या, मला ते बी नाही काढायचं,
नाही, पण बोललं पाहिजे.
ते बी नाही काढायचं. पण गावकऱ्यांचा मनापासून आभार. सगळे जाती धर्माचे गावकरी सोबत विरोध बहुमत हे चालूच असतं. तर गावकऱ्यांचं आंतरवाली ग्रामस्थांचं मनापासून सगळ्या जाती धर्माच्या मनापासून आभार, धन्यवाद.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघितलं की मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला गावातून विरोध होता. आता त्याच गावाने सगळ्यांनी या ठिकाणी समर्थन दिल्यामुळं आता प्रशासकीय अडचणी या ठिकाणी येऊ शकणार नाहीत, अशी एक जमेची बाजू या ठिकाणी आपण सांगू शकतो. सुधीर जाधवसह सिद्धार्थ बदाम, न्यूज 18 लोकमत, अंतरवाली सराटी.